पाव्हणं जरा जपून या कार्यक्रमाला आज आम्ही शिवाजी मंदिरला त्यांच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी बघावं, कारण लावणीचा कार्यक्रम म्हटला की महिलांमध्ये कुठेतरी असं अ, जरा बर्डन येतं की हा महिलांसाठी असेल का, बघण्यासारखा असेल का. परंतु मला सांगायला आनंद होतोय की हा कार्यक्रम खरंच महिलांनी बघावा, कारण त्यांच्यामध्ये असलेलं टॅलेंट, एक कलागुण, मग ते लावण्यपणा असेल किंवा त्यांच्या नृत्यांमध्ये दिसून येतो, तसंच गी गीतांमधून सुद्धा, कारण एकमेव अ, महिला होती जी गाण्याचंही काम अ, करत होती आणि विविध प्रकारचे आवाज तिचे छान होतं, सु- सुंदर गाणी, नवीन गाणी सुद्धा बघायला मिळाली, जुन्या गाण्यांचा आस्वाद घेता आला आणि अदाकारी आणि त्यांचं नृत्य याला तोड नाहीये. माझं तर सगळ्यांना असंच आव्हान राहील की सगळ्यांनी हे अ, बघायला यावं आणि अ, त्यांना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
फरक आहे त्यावेळेस आणि आत्ता वेळेचा. थोडंसं <clears throat> after marriage नंतर थोडंसं हे होतं, म्हणजे खूप वर्षांनी मी परफॉर्मन्स करते. पहिलं तर मला खूप भीती वाटली, ऑडियन्स काय रिस्पॉन्स देतील, मला जमेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यामध्ये आला की मला येईल का. पण जेव्हा म्हणतात ना एक रंगदेवतेची एवढी मोठं एवढी मोठी पॉवर असते, ताकद असते की एकदा आर्टिस्ट त्या रंगमंचावर गेला तर आपोआप ती पॉवर येते. आणि मग परफॉर्मन्स केला आणि मग लोकांना आवडलं.
एक वेळ होती जेव्हा जो लावणीचा परफॉर्मन्स म्हणजे वन्स मोर वन्स मोर मिळायचा, आता तोच रिस्पॉन्स मिळतोय. कसं वाटतं पुन्हा एवढ्या गॅप नंतर पुन्हा?
तेच म्हटलं ना मी, म्हणजे वाटलं नव्हतं की मला म्हणजे ऑडियन्स इतका म्हणजे रिस्पॉन्स येईल माझ्यावर. अजूनही ऑडियन्स इतके मला लाईक करतात, म्हणजे माझ्यासाठी ते ते तर एकदम सरप्राईज आहे. मला वाटलं विसरले असतील इतक्या बारा वर्षांनी, म्हणलं कोण लक्षात ठेवतं ना. So I am very happy to see.
Actually आता पाहुणे जरा जपूनच्या टीम बद्दल काय सांगते, कसं वाटलं टीम वगैरे अशी?
टीममध्ये ॲक्च्युली हे हे रिओपनिंग आहे पाव्हणं जरा जपून सुद्धा फर्स्ट होतं त्याचं मी मी मेन होते, म्हणजे मी सगळेच मेन आहे. ताई पण आहे आमची, ताई पण होती त्या बॅनरला, हरिदादा होते, आम्ही सगळे होतो. पण मी ॲक्च्युली करणार नव्हते, पण दादा हरिदादा हरिपाटकर जे आमचे प्रोड्युसर आहेत, आमची ताई आहे कविता घरची, त्यांनी मला म्हटलं ॲटलिस्ट दोन तरी शो तू करून बघ.
हो.
तर म्हटलं चलो ठीक आहे. आणि माझं लाईफमधलं फर्स्ट जर बॅनर असेल, शो असेल लाईफमध्ये पहिला, तो आहे पाव्हणं जरा जपून. सो मी विचार केला की नाही, आपला फर्स्ट जे आपला आपण जे स्टार्ट केलं लाईफमध्ये त्याला आपण नाही कधी हे करायचं. सो मी दोन शो मला ते म्हटलं तू करून बघ, मी केला आणि बघू आता पुढे काय होतं.
पुढे आणखी काय नंतर कंटिन्यू करणार की असं?
ॲक्च्युली कसं आहे, थोडंसं फॅमिली एकदा एकदा लग्न झाल्यानंतर फॅमिलीचा विचार जास्त करावा लागतो. ॲक्च्युली पहिल्यापासून हॉबी म्हणून मला आवड म्हणून मी करते, त्यामुळे बघू आता नेक्स्ट काय होतं कसं होतं.
एवढ्या वर्षांनंतर आज तुम्ही कमबॅक केलाय, सो स्टेजवरती जाण्याआधी तुम्हाला काय दडपण आलं होतं
येस, ते झालं होतं की करू करेल का नाही, मला कसं होईल, लोक मला म्हणजे विसरलेत का, म्हणजे खूप भीती वाटत होती, मी जाऊ का नको, जाऊ का नको. मला ते मी मेकअप करताना पण तोच विचार करत होती की करू का नको.
आणि ऑडियन्सचा एवढा छान रिस्पॉन्स आहे त्यावरती काय म्हणाल?
नाही, ऑडियन्स म्हणजे आजही माझ्यावर तेवढंच प्रेम करतं आणि त्यांना जाण आहे कलेची. म्हणजे मला असं वाटतं वाटावं का मध्यंतरी आता लावणीचा प्रेक्षक हरवलेला आहे, पण नाही आहे. आजही लोक लावणीवर प्रेम करतात. लावणी ही खूप छान आहे ऍक्च्युली. लावणी जी आहे ना, सात्विक, शृंगारिका, खूप खूप छान आहे, पवित्र म्हटलं तरी हरकत नाही. लोकांना अजूनही आवडतं, पण काही लोकांनी त्याचा आजकाल लावणी म्हणतात. मी पण ऍक्च्युली विचार केला की नको हे सगळं, असं वाटलं की नाही आपण काहीतरी चांगलं द्यावं लोकांना.
अच्छा, याच्या व्यतिरिक्त कुठले काय कार्यक्रम चालू आहेत का? म्हणजे सिरियल वगैरे काय असं?
सॉरी,
लावणी व्यतिरिक्त दुसरा काही कार्यक्रम चालू आहेत का, म्हणजे सिरियल वगैरे?
हा माझे मी डान्स क्लासेस वगैरे घेते, झुंबा फिटनेस वगैरे घेते.
कुठे ते?
मी पुण्यात मी पुण्यात राहते. पुण्याला माझे असतात डान्स क्लासेस आहेत, झुंबाचे बॅचेस आहेत, किड्स बॅचेस, ओव्हर बॅचेस, मी असं डान्स क्लासेस.
आता तुम्ही लग्न वगैरे म्हणतात तर तर तुमचा फॅमिलीचा सपोर्ट कितपत आहे तुमच्या या लाव- लावणीसाठी?
फॅमिलीचा सपोर्ट पाहिजे तेवढा नाहीये ऍक्च्युली. ते म्हणतात तू केलं, तू हॉबी म्हणून केलं ना ठीक आहे. आता म्हणजे किती वर्ष करशील? शेवटी किती आपण काही केलं प्रोफेशनल, शेवटी फॅमिलीकडे जावं. मला एक बाई किती काय किती मोठी सेलिब्रिटी का असो ना, शेवटी तिला मूल आणि चूल हे सांभाळावंच लागतं. तसे माझे घर, मला ते तिकडे जास्त लक्ष द्यावं लागतं इथल्यापेक्षा.
Thank you so much.
नमस्कार, मी अशोक वाघमारे. आज मी शिवाजी मंदिर या ठिकाणी पाव्हणं जरा जपून हा कार्यक्रम बघण्यासाठी आलो होतो. हा कार्यक्रम पाहत असताना जे थिएटर वगैरे आता मुंबई वगैरे बंद पडत आहेत आणि त्याच्यानंतर हा पाव्हणं जरा जपून हा कार्यक्रम बघितल्यानंतर मनतृप्त झाला. ज्या त्या तरुणी आहेत, गडसे मॅडम आहेत वगैरे सगळे आहेत, त्यांची जी टीम आहे त्यांच्याही अगोदर मी बारा तेरा वर्षापासून कार्यक्रम पाहत आलो आहे आणि या कार्यक्रमामध्ये विविधता आणि नाविन्य असं दिसून आलं. हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर चांगला यशस्वी पार पाडो अशी मी अपेक्षा करतो आणि या पाव्हणं जरा जपून या कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांनी भरभरून यश द्यावं अशी मी विनंती करतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रम पाहून वगैरे.
आजचा कार्यक्रम हा एकदम सुंदर, आपल्या महाराष्ट्रामधील कला संस्कृतीप्रमाणे आणि आपल्या मागील पिढीपासून तर आजपर्यंत एक सुंदर कार्यक्रम आणि लेडीजपासून तर जेंट्सपर्यंत आणि मनोरंजनच नाही तर त्या कलेचं विश्लेषण करून ते संबंध याच्यामध्ये त्यांनी जी कला हे केलेली आहे, हे असंच आपलं कुठेतरी महाराष्ट्राची शान जी लावण्याच्या याच्यामधून दिलेली आहे, हे असंच चांगलं असावं आणि प्रत्येकाने याचा आपल्या कला संस्कृतीचा पुढे कसे नेता येईल त्याचं आपलं खूप सारं हे करून त्यांनी आजच्या प्रोग्रामला खूप छान आणि सगळ्यांचा एक एक मराठी टक्का, आपला मराठी टक्का नेहमीच समोर असतो. आज राज्यामध्येच नाही तर देशामध्ये प्रत्येका ठिकाणी आणि महाराष्ट्राची संस्कृती सगळ्या जगामध्ये जी संस्कृती आपली फेमस आहे त्या संस्कृतीच्या हे कलाकृतीचं एवढं एक बलाढ्य आणि एक चांगलं स्टेज सगळ्यांना मिळालं, याच्याबद्दल मी हे करतो. आणि खूपच छान आणि प्रत्येक घराघरातील संबंध मराठी तो कुठल्याही याचा असो त्या मराठी संस्कृतीचा वारसा जपून आणि लोकांनी फिल्म क्षेत्रापेक्षा ह्याच्यामध्ये किती छान आणि उत्कृष्ट आणि रिॲलिटी बघण्यासाठी यांनी खूप हे करावं, जेणेकरून त्यांनी त्या महिलांना आणि आपल्या सबंध मराठी संस्कृतीची आपली जोपासना करून समोर न्यावं, एवढं म्हणून शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जॉय भोसले. पाव्हणं जरा जपून या कार्यक्रमाला आले. आरी पाटणकरनी मला बोलवलं होतं आवर्जून आणि मी आले. आणि खास म्हणजे मला याच्यासाठी यावंसं वाटलं की somewhere in mind of my back of my mind असं वाटतं की लाव लावणी कार्यक्रम हे फक्त पुरुष मंडळी बघतात आणि बायकां कमी येतात. पण आज मी ते बघितले, बायकांची संख्या जास्त होती, म्हणजे लेडीज ऑडियन्स जास्त होते. तर या पद्धतीने लेडीज लोक लावणी ह्या शब्दाला न घाबरता यायला पाहिजे. काही बायका आले ते घरात खोटं बोलून आले, आम्ही नाटकात जातोय, पण इथे आल्यावर मला वाटतं नाही खोटं बोलायची गरज नाही. आपण सगळे असे लावण लावणीचे कार्यक्रमला यायला पाहिजे, ताकी लोकनाट्य जो आपला परंपरा आहे महाराष्ट्राची ती जपण्यासाठी खूप गरजेचं आहे. भले याच्यामध्ये तुम्ही फिल्मचे गाणे जे फेमस गाणे लोकांना माहिती आहेत ते घेतलेले आहेत, पण मला खूप मजा आली आणि मी पुन्हा पुन्हा येणार आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मित्रांना घेऊन येणार. मित्रांना कमी, मैत्रिणींना जास्त आणणार, म्हणजे पोरी येतील म्हणून. बोला,
एक वेगळा प्रश्न आहे, तुमचा नवीन प्रोजेक्ट कधी येतोय तुमचा नवीन?
माझा नवीन प्रोजेक्ट अरे ह्या लावण्य हे काय पाहुण्या जरा जपून बघितल्यानंतर असं मला वाटतं की मी एक लावण्यासारखंच एक चांगलं, एवढे लावण्यासारखे सुंदर सुंदर पोरी आपण बघू शकतो, स्वतः पण बघू शकतो आणि आपण मग कम्पेअर करू शकतो की अरे यार मी पण तेवढी सुंदर आहे का, मग नंतर नाही आहे तर मग मग स्वतःची काळजी घेता येईल मला पण.
पाहुणा जरा
आणि लवकरच घेऊन येईल. तसं तर जॉय कलामंच चालू आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमाला घेऊन आम्ही येतच असतो, पण नक्कीच येऊ.
आधी साहेब नवीन कधी? Thank you.
माझं नाव रेश्मा पाटील. मी या लावणी लावणी क्षेत्रात जवळजवळ दोन हजार आठपासून दोन हजार नऊपासून करत आहे. त्याच्या आधी मी म्हणजे डायरेक्ट लावणी नाही, त्याच्या आधी मी अल्बम शूट, म्हणजे जे आपले मराठी अल्बम असतात कोळी, मी आहे आगरी कोळी आहे, त्याच्यामुळे माझे जास्त करून अल्बम शूट आहे. मी स्वतः कोरिओग्राफी करते. मी स्वतः स्कूलमध्ये कोरिओग्राफी ॲज अ कोरिओग्राफर म्हणून मी काम करते. वर्षाच्या म्हणजे सहा ते सात महिने माझं स्कूलमध्ये काम असतं. परत मी अल्बम शूट कर फर्स्ट मी अल्बम शूटसाठी लीड डान्सर म्हणून मला ओळखतात रेश्मा पाटील म्हणून. आणि त्यात प्लस मी अजून माझं म्हणजे बरेच अल्बम्स आहेत, फिल्म्स केलेले आहे. मला दोन हजार बावीस महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळालेला आहे. सोबत फेस्टिवल्स वगैरे असतात ॲज अ म्हणजे आता रिसेंटली दोन हजार तेवीसचा मला दोन हजार चोवीसचा सॉरी दोन हजार चोवीसचा शहापूर महोत्सवमध्ये मला सन्मानित केलेलं, पोलिसांकडून आयुक्त जे आहे D Y S P sir त्यांच्याकडून मला सन्मानित केलं गेलेलं आहे. बरेच म्हणजे खूप जर्नी अशी म्हणजे खूप आर्टिस्ट म्हटलं खूप मोठी जर्नी असते आमची. बरेच अप्स अँड डाऊन्स असतात, सगळं घरचं सगळं मॅनेज करून सगळं करावं लागतं. लावणी लावणी क्षेत्रात म्हणजे मी फक्त असं पारंपरिक असं नाही, आम्ही सगळ्या प्रकारच्या लावण्या करतो, सगळ्या जणी म्हणजे प्रत्येक लावणी नृत्यांगना, प्रत्येक नृत्यांगना वेगवेगळ्या कले म्हणजे वेगवेगळ्या लावणी प्रकार, पारंपरिक झालं, वेस्टर्न झालं, इंडो वेस्टर्न झालं, प्रत्येक. आणि मी सगळ्या प्रकारच्या लावण्या करते, मला आवडतं. पारंपरिक म्हणा, इंडो वेस्टर्न म्हणा, वेस्टर्न म्हणा, सगळ्या गोष्टी मला म्हणजे खूप आवडतात. आणि म्हणतात ना, कलाकारांची आमची लाईफच ही आहे की artist life must so must go on any म्हणजे बोलतात ना, एनी काहीही असू दे, पण आम्हाला कार्यक्रम हा आमचा पार पाडावाच लागतो. Thank you.
Thank you so much.
नमस्कार, मी भैरवी राजेंद्र मिस्त्री, मी कल्याणहून आहे आणि आज आमच्यासाठी हा खास शो आहे, कारण मला असं वाटतं कोरस ते लीडचा जो काही प्रवास आहे त्याच्यातलं हे दुसरं फळ आहे माझ्यासाठी तरी मिळालेलं. त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टीतनं पुढे आलो आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्टेजवर पाहिल्याच असतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आज परफॉर्म केल्या सगळ्यात जुन्या लावण्या शिरोमणी यांच्या वगैरे, जसं भिंगरी झालं आणि लास्टला आता मी केलं सांगा ना कशी दिसते मी, तर कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते. आणि तात्पर्य असं आहे की आत्ता जो जो काळ चालू आहे लावण्यांचा, मुळात त्या लावण्या नाही आहेत पण महाराष्ट्रात त्या लावण्या म्हणून पोहोचवल्या गेलेल्या आहेत. तर हा जो शो आम्ही केला आहे तो पूर्ण पारंपरिक प्युअर असा लावण्यांचा शो आहे. सो मला असं वाटतं की या शोला तुम्ही तेवढा पुरेपूर प्रसि प्रतिसाद दिला तर मला असं वाटतं लावणी पुन्हा नव्याने जगेल, उमलेल आणि नव्या पिढीकडे शुद्ध लावणी पोहोचेल. हा खूप आमचा एक प्रयत्न आहे. सो प्लीज हे जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.
कसं वाटतं पहिला शो तुमचा एवढं हाऊसफुल गेलाय?
ॲक्च्युली अनएक्सपेक्टेड आहे आमच्यासारख्या नवीन कलाकारांना स्टेजवर आणणं आणि कविताताई आणि हरिभाऊ पाटणकर यांनी जे काही धाडस दाखवलंय, आमच्यावर विश्वास टाकलाय, जो आंधळा विश्वास म्हणतात ना एक कलाकारावर की स्वतःपेक्षा समोरच्यावर जास्त विश्वास टाकणं, तसे हे दोघं जण आहेत आणि इथवर त्यांनी आम्हाला आणलंय. सो मला असं वाटतं सगळे हाऊसफुल होतील आणि असाच आनंद कायम राहील. Thank you.
Thank you.
आणि लोकांना किती प्रतिसाद कसा मिळालं वगैरे?
ॲक्च्युली आमचं असं हे आहे की जुन्या लावण्या आणि नवीन लावण्या ह्या दोन आपल्या कन्सेप्ट आहेत. तर आम्ही जे इंटरव्हेलच्या आधी केले ते सगळ्या आम्ही जुन्या लावण्या केल्या. जशा म्हणजे आता माझं गाणं होतं की कुठं तुम्ही गेला होता सांगा कारभारी, हे खूप जुनं म्हणजे एक होतं विदूषकमधलं गाणं आहे. आणि आता जे नवीन आता मी आता जे मी गाणं गाणार आहे हे तुम्ही ओळखताय, ते वेगळं आम्ही लुक केलंय, ते चंद्राचं लुक केलंय. सो मग ते गाणं तुम्हाला म्हणजे असं जुन्या गाणे आणि आत्ताची गाणी यामध्ये काय फरक आहे किंवा कसं लावणी, तर लावणी म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्या पद्धत आता वेगवेगळ्या पद्धतीने लोकांकडे जातात आहेत काही लोकांमुळे, तर ते तसं नाहीये. आम्ही जो गेटअप केलाय, आम्ही जो एकदा नऊवारी चापून चोपून नऊवारी नेसलो, कुठूनही आमचं काही दिसत नाहीये. आम्ही छान असे आणि एकदम परफेक्ट म्हणजे जी घुंगरू आहेत, घुंगरूंपासून जे आम्ही तयार झालोय तुम्ही बघू शकता ते केसांपर्यंत हा जो श्रृंगार असतो तो म्हणजे लावणी. तर लावणीबद्दल खूप प्रेम आहे आणि अशीच लावणी आमची सारखी सारखी चालू राहावी असंच वाटतं. रोज आमचे शो असतात, रोज दिवसाला तीन तीन शो असतात तरी आम्ही करू, जितके लावणी आवडत.
खूप छान.
अ, तुम्ही नेक्स्ट शो साठी किती म्हणजे एक्सायटेड आहात?
खूप आज आज जरा दडपण आलं का सवाल जवाब तुम्ही आमचा बघितला असेल. सवाल सवाल जवाबमध्ये थोडंसं भीती असते की एक जरी शब्द चुकला किंवा ते ते जुनं आहे ते आपण कधीच त्यांना आपण म्हणजे त्यांना हात पण लावू शकत नाही आपण त्या गाण्यांना आणि याला. पण थोडासा प्रयत्न केला की चला एक संगीत बारी परत एकदा आम्ही स्टेज स्टेजवरती सादर करतो, लोकांसमोर आणतोय. तर आज आम्ही एकच फक्त सवाल जवाब केला. पुढच्या वेळेला मला दोन वेळा करायचं, कारण का खूप मजा येते. म्हणजे एक सवाल एक जवाब, परत एक सवाल एक जवाब असं आम्ही करणार आहोत. तर ते त्यासाठी मी एक्सायटेड, खूप एक्सायटेड आहे सवाल जवाबसाठी.
सवाल जवाब करताना काय गंमत म्हणजे तुमच्यामध्ये होते? कारण की अ, खूप जुना प्रकार आहे आणि तुम्ही पण नवीन लुकचे.
तर एकमेकींना आम्ही मैत्रिणीच आहोत, पण एकमेकींना चिडवणं किंवा हे ते ते खूप छान वाटतं आणि ते लोकांना असं हवं हवंच वाटतं, अरे ह्यांचं काय आहे, यांचं काय आहे, थोडंसं मजा येते त्याच्यामध्ये. पण त्यातले शब्द जे असतात ते खूप म्हणजे खूप वेगळे आहेत सवाल जवाब मधले, कारण का ते जुन्या लोकांनी म्हणजे सुलोचना ताईंनी, रोशन सातारकरांनी गाऊन ठेवले, ते आपण कधीच गाऊ शकत म्हणजे नंतर. पण आम्ही प्रयत्न केला, एक छोटासा प्रयत्न केला, आता कितपर्यंत तो लोकांपर्यंत पोहोचतोय तसं आता ही सुरुवात आहे. तर हळूहळू हळूहळू आम्हाला नक्की कळेल की कसा प्रतिसाद आहे लोकांचा किंवा काय. म्हणजे येऊन आता मला इंटरव्हलला भेटले लोक तर बोलले छान झालंय छान. आता बघ आता पुढच्या चौदा तारखेला आमचं वाशीला आहे, नक्की या सगळ्यांनी, तुम्ही पण या.
अ, तुम्ही लावणी कधीपासून चा- चालू केली म्हणजे?
लावणी माझं पहिलं बॅनर होतं भिंगरी, जे माझे गुरु होते मंगेश भगत, आता ते हयात नाही आहेत, पण त्यांच्या बॅनरपासून मी चालू केलं. त्याच्यानंतर जुने लाव जुना लावण्य दरबार, जुना लावण्य दरबार, त्याच्यानंतर जे हरिपाठ दादांनी परत घेतला हातामध्ये, आणि असे बरेच बॅनर मी केलेले आहेत. आणि माझं माझी सुरुवात मला वाटते दोन हजार चार का दोन हजार पाच साली झाली.
Thank you so much.
म्हणून कार्यक्रम हा आयोजन करताना काय तुम्हाला मेहनत लागली, काय तुम्हाला डोक्यात कल्पना सुचली वगैरे?
नाही, लावण्य दरबारच्या यशानंतर काहीतरी लोकांना वेगळं देण्याचा आमचा हेतू होता आणि तेच तेच बघून लोक कंटाळतात, म्हणून काहीतरी नवीन करावं, नवीन द्यावं म्हणून आम्ही पाव्हणं जरा जपूनची निर्मिती.
बाकी डान्स म्हणजे टीम जमा करताना वगैरे, तीच टीम घेताना वगैरे काय?
नाही, आमचे नृत्य दिग्दर्शक आहेतच तसे संदेश पाटील सर, त्यांची खूप मदत झालीच आणि ते आहेत म्हणजे आम्हाला काही टेन्शन फ्री असतो. त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे स्टेबल आहोत तसं त्या शो करता काही त्रास झालेला नाही.
मॅम मॅम तुमच्या पहिल्याच प्रयोगाला एवढा छान रिस्पॉन्स आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
त्याचं श्रेय सगळं त्याचा तो आशीर्वाद आम्हाला प्रेक्षकांचाच आहे आणि हा असाच कायमस्वरूपी राहावा हाच आम्हाला आमची हीच आमची इच्छा आहे.
पुढे याचे प्रयोग कुठे कुठे होणार आहेत तुमचे?
आता चौदा तारखेला वाशीला आहे शुक्रवारी. त्याच्यानंतर आता बघू जसं क कलाकार लोकांच्याही तारखा ॲडजस्ट झाल्या पाहिजे, त्यांचेही इतर ठिकाणी शो चालू आहे, त्याच्यानंतर पुढे करणार.
एक निर्मात्या बागी तुमचा मोठा हात असतो की निर्माता हरी पाटणकरच्या पाठी तुम्ही सगळं सांभाळता वगैरे, कसं त्यांना हँडल करता?
हो, तेही बरोबर आहे. एका पुरुषाच्या पाठी एका स्त्रीचा ऑब्व्हियसली बायकोचा हात असावा लागतो, पण मी सांगेन की माझ्या पाठी त्यांचाही हात आहे म्हणून आज आम्ही दोघंही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून तेवढं करतोय आजपर्यंत निर्मिती.
महत्वाचा भाग
आणि आज प्रेक्षकांचे, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहे पूर्ण टीमचे, म्हणून आम्ही आज यशस्वी होतोय.
Thank you.
Thank you.
म्हणजे आम्ही थोडंसं वेगळा कन्सेप्ट घेतलं, सवाल जवाब किंवा माझी एंट्री लोकांमधून आहे, थोडंसं जुन्या पद्धतीने सगळं आम्ही करत आलो. लावण्य दरबारच्या यशानंतर खूप कार्यक्रम झाले आणि लावण्य दरबारच्या कार्यक्रमाला तोडच नाहीये. पण आता हाही आम्ही प्रयत्न करतोय की नवीन मुली घेऊन सगळं चांगलं चांगलं कार्यक्रम म्हणजे कोणाला प्रेक्षकांपर्यंत कसं पोचवायचं किंवा कसं लोकांना चांगलं देता येईल, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं वेगळं घेतलंय, प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यश येऊ दे बस, त्या तेवढीच इच्छा. आणि जरा लोक शेवटी प्रेक्षकांवर असतं की किती कलाकारांना किती डोक्यावर उचलून घ्यायचं, तर माझी अशीच अपेक्षा आहे लोकांना की आम्हाला सगळ्यांना डोक्यावर उचलून घ्या आणि सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळू दे.
एक निर्माती म्हणून आणि एक परफॉर्मन्स म्हणून काय फरक वाटतो की निर्माती म्हणून या क्षेत्रात येतात?
तसं बघायला गेलं तर माझं ह्याच्यात ना काहीच नाहीये, माझा थोडासा खारीचा वाटा आहे, पण निर्माता स्मिता पाटणकर आणि हरिदादा पाटणकर ह्यांचं सगळं ह्याच्यामध्ये श्रेय आहे आणि त्यांनी सगळं एवढं त्यांना वेगळं काहीतरी करायचं होतं म्हणून ते बोलले की कविता आपण असं असं करूया. म्हटलं करूया हरिदादा. पण लावण्य दरबारचं जेव्हा मी त्याच्यामध्ये होती तर मी ठरवलेलं की मी या कार्यक्रमामध्ये नसणार आहे, पण एक मला मी कुठेतरी निर्माती म्हणून थोडीशी आली म्हणून मग मी या कार्यक्रमामध्ये ना, तर मी तुम्हाला या कार्यक्रमामध्ये दिसली नसती. पण हरिदादा आणि स्मिताताई यांचे खूप त्याच्यामध्ये मेहनत आहे आणि अशीच मेहनतीचं फळ त्यांना याच्या पुढे मिळा मिळू दे, तीच ईश्वरचरणी प्रार्थना.
कार्यक्रमात वेगळं नवीन पण दाखवलं या टायमाला, म्हणजे आता लावणी बैठी लावणी केली, परत वेगळी आणखी फिरती लावणी, शिवाय लावणी, त्या प्रकारची लावणी हे वेळ करताना त्या विनय
सवाल जवाब जो आम्ही केला तो आम्ही खूप प्रयत्न केला की हिरवी कसं सिंगर गाऊन करते, पण आता आम्ही एवढं केलं की जी मुलगी आहे ते तिनेच गायचं आणि तिनेच करायचं. प्लस दोन ढोलकीवाले आणले आम्ही, म्हणजे सगळं लाईव्ह केलं आम्ही. तर ते आम्हाला थोडंसं झालं असेल उन्नीस वीस, पण मला असं वाटतं की थोडं आम्ही प्रयत्न केला तो चांगला झाला.
खूप चांगला झाला आणि लोकांना आवडलं पण आणि गाताना आवाज पण तिथं चांगला आला सगळ्यांचा आणि तो वेगळा पण झाला.
मॅम, ऑलमोस्ट तुमच्या ऑर्केस्ट्रामध्ये नवीन युथच दिसत आहे, सो तुम्ही त्यांना कसं कन्व्हिन्स केलं आपल्या पारंपरिक लावणीसाठी?
पारंपरिक जे नवीन दिसते त्यांना माझे हेच आहे की थिएटरला या, लावण्य दरबार सारखा कार्यक्रम बघा किंवा पाव्हणं जरा जपून हा आता आम्ही कार्यक्रम केला तो बघा. तर आता थोडंसं लोकांचं जनरेशन, मुलांचं जनरेशन पण बदललंय, पण जी थोर मोठी मंडळी आहेत जी रेग्युलर लावणीसाठी येतात त्यांना अजून क्रेज आहे अशा लावण्यांचा आणि ते लोक येतात. तर माझं असं सांगणं आहे की अजून लोकांपर्यंत पोचवा की असा कार्यक्रम आहे तर आपण तिथे जाऊया. का थिएटर भरलं तर निर्मात्याचं भलं होणार, निर्मात्याचं भलं झालं तर आमचं आर्टिस्ट लोकांचं भलं होणार.
प्रत्येक प्रयोगाच्या मागे तुम्हाला काय दडपण असतं?
दर्पण म्हणजे एवढंच असतं की लोकांपर्यंत आमच्या लावण्या चांगल्या पद्धतीने जायला पाहिजे किंवा चांगल्या पद्धतीने करता यायला पाहिजे, कुठेही अश्लीलता दिसता कामा नये. एवढाच आमचा प्रयत्न असतो की कुणी नावं नाही ठेवायला पाहिजे. तर तो असो तो आम्ही प्रयत्न जरा ठेवलाय आणि चालू ठेवलाय की असं काही होता कामा नये कार्यक्रमामध्ये. आणि हरिदादा पाटणकर आणि स्मितावहिनी पाटणकरांचं नाव कुठे खराब नाही व्हायला पाहिजे. Thank you.
Thank you so much.
कसं वाटतं?
मला ना खूप आनंद झाला की ना एक ट्रस्ट फॅक्टर असतो आणि दुसरं असं की आज आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि न निर्मात्यांना काहीतरी वेगळं हवं होतं की नवं जुनं असं सगळं आणि हल्ली ट्रेंडिंग पण, म्हणजे अगदी ब्लॅक अँड व्हाईट पासून ते ट्रेंडिंग पर्यंत हा कन्सेप्ट लाईन त्यांनी दिलेली, त्याची आम्ही गाणी काढली, नृत्य म्हणजे डान्स बसवले तसे ते आमच्या रिहर्सल झाल्यात. आणि यात एक गोष्ट अशी आहे की यात बऱ्याचशा मुली आहेत ज्या नवीन आहेत, ज्या पहिल्यांदा मुख्य नायिका म्हणून काम करतात आपल्याकडे क्षेत्रामध्ये, त्यामुळे थोडासा वेळ लागला रिहर्सलला वगैरे. ज्या बॅक डान्सर आहेत म्हणजे कोरसच्या मुली आहेत त्या पण संच नवीनच आहेत. म्युझिशियनचे चेहरे काही नवीन आहेत, म्हणजे गायिका म्युझिशियन वगैरे सुद्धा हे चेहरे फारसे परिचित नाही आहेत, पण यांच्याकडनं हे आम्ही काम करून घेतले. एक नवीन साचा बांधलाय. यात प्रत्येक लावणी, प्रत्येक लावणीचा संदर्भ, प्रत्येक गाणं, संगीतकार अगदी म्हणजे पठ्ठेबाबरोपासून ते अगदी अत्य आतापर्यंत चंद्रापर्यंत, म्हणजे अगदी चंद्रा म्हणजे हल्लीचा आलेला चित्रपट चंद्रमुखीमधलं चंद्रा गाणं जे, म्हणजे अशा सगळ्या लावण्या आहेत, नवीन आयटम सॉन्ग पण आहेत, सवाल जवाब पण आहे. हे सगळं बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. पण आता मी तर बघ मी तर बोलणारच माझ्याबद्दल, पण जेव्हा प्रेक्षक समोरून बघतील, ऐकतील आणि आम्हाला सुचवतील की बाबा हे चांगलं आहे, हे थोडंसं बदल किंवा हे चांगलं वाटतंय, याचं कौतुक वेगळंच आहे आणि ते करता येईल आपल्या कॅरियर करता येईल.
नवीन काय अं, प्रकार केलास काय यामध्ये काय?
हा, याच्यामध्ये आम्ही नवीन असं केलं की सवाल जवाब खूप वर्षानंतर कुठल्या कार्यक्रमामध्ये होतोय, त्यामुळे त्या सवाल जवाब हा ऐकण्यासारखा आणि पहिल्यांदा त्या दोन्ही कलाकार ह्या गाऊन नाचतायत. पूर्वी सवाल जवाब हा गाऊन करायचे किंवा मग गायिका गायच्या आणि डान्सर नाचायच्या, पण आमच्याकडे या डान्स पण करतात आणि या गातात पण आहेत.
सर, काय माइंड थॉट आहे की आताच्या युथला तुम्ही आपली अ, लावणी ही
नाही, मला माझ्या माझा तंत्र आहे की लावणी ही शृंगारिक आहे, ही कुठे वल्गर नाहीये. लावणी बोल्ड आहे, आम्ही आम्ही बोल्ड म्हणतो पण ती वल्गर नाहीये. लावणी प्रत्येक सिनेमात आपण लावणी बघतो, प्रत्येक इव्हेंटला आपण लावणी बघतो. तर लावणी ही कुठेतरी आपली अशी लोप पावत चाललेली आहे. पारंपरिक लावणी आणि नवी लावणी हे फ्युजन जे आम्ही केलेत ना की लोकांना दोन्ही कळा, की हल्लीच्या मुलांना पारंपरिक लावणी माहिती नाहीये. ज्या त्याच्या आता इव्हन माझे मुलं आहेत, भविष्यात त्यांना पारंपरिक लावणी नाही कळणार त्यांना. त्यासाठी हा संच आणि हा कार्यक्रम जो सुरू राहिला त्या माध्यमातून आम्ही प्रबोधन करू लावणीचं. जी लावणी जी आहे ही पुरा पुरातन काळापासून ते आजपर्यंत यात जो बदल घडलेला आहे ना, हा पण साचा आम्ही यात दाखवलेला आहे. मी आता असं सजेस्ट करेल की माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्या पारंपरिक लावणीचं वर्कशॉप घेतात, तर हल्लीच्या मुलींनी आणि मुलांनी ना ते वर्कशॉपला नक्की जॉईन व्हावं, ते सगळं शिकावं. कारण की सिनेमात हे नाही शिकवलं जात, पण वर्कशॉपमध्ये आणि एखादी लावण्यावरती शिकवतं ना, त्याचं एक अंग वेगळं असतं. त्यामुळे ना ते प्रत्येक कलेला एक गुरु असतो ना, म्हणजे गुरु असणं फार गरजेचं आहे. त्यापेक्षा ना आपण अपूर्ण आहोत, त्यामुळे एखादा गुरु असेल तर तो तुम्हाला चांगलं शिकवतो, चांगलं घडवतो. त्यामुळे परिपूर्ण तुम्ही एखादा गुरु, एखादा शास्त्रीय, एखादा पारंपरिक शिकवतो आहे ना, त्याकडे नक्की तुम्ही शिका, त्यांच्यासोबत काम करा.
Thank you.